हा बोला आबा.
अं, म्हटलं अं, बातम्या लावू राहिले तुम्ही ग्रामपंचायतच्या विरोधात, हरकत नाही, लावायला काही हरकत नाही.
हम्म.
आज इथे ग्रा- वाचनालयाची बातमी लावली समजा तुम्ही.
हा हा
हा, वाचनालय किती दिवसांनी बंद आहे तुम्हाला माहित आहे?
हा बंद लय दिवसाच आहे ते.
मग त्यात त्याचा
सरदार मामा गेले, ते व्हिडिओ व्हिडिओ काढला ते ना.
हो, मग त्याचा उल्लेख करून नाही केला की हे वाचनालय किती दिवसांनी बंद आहे.
हा, आणि ते बातमी टाकली, मग मला टाकली ना बातमी.
हो बाबा, मी काय म्हणतो, ते तुम्ही बातमी टाकली तिथं घाण आहे, ते किती दिवसात घाण उतरले आहे ते हे तुम्हाला माहित आहे काय?
हम्म हम्म.
एक दिवस आड तिथली एक दिवस आड तिथलं घाण उतरलं ते अजून ते सगळे भाजीपाल्यावाले तिथे घाण टाकतात.
किती दिवसात उचललं जाते? आबा एक गोष्ट आहे का, ग्रामपंचायतचं काय काम आहे माहिती आहे का मग?
हम्म, हम्म, हम्म.
ग्रामसेवक म्हणा, सरपंच म्हणा, कोणी म्हणा, तुम्ही ते उभे जा आणि एका दिवशी ते स्पष्टपणे सांगा की अरे हे घाण टाकायची नाही, हे डबल बांधणं आहे.
हम्म, हम्म.
तुम्ही असं तोंडापुरतं सांगू शकत नाही का त्याले? टाकतीन कसे काय ते?
सगळंच करून पाहिलं, पण एकतर मी बातमी नका लावू ना मग ते.
हा, तुम्ही एक काम करा आबा, आबा माझी गोष्ट आहे का, मी लावत बी नाही, त्याला बी लावू देत नाही.
हा हा हा.
तुम्ही एक काम करा फक्त की ते त्या याच्यातली बातमी कोणती जी पहिले लावली होती मी त्या अंगणवाडीची, ते छिद्र पडले त्या अंगणवाडीले चांदूर सळकडे, ते एक आणि हे एक, फक्त एकदा आमच्यासमोर तुम्ही हे साफ करायला लावायले आणि मग तुम्ही कचरा कोण टाकते जिम्मेदारी मी घेऊन लागलं तर.
नाही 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 तुम्ही बातम्या हम्म, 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 हम्म. नाही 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 असं नाही ना, मग एकतर्फी बातमी नाही लावलं पाहिजे ना ते.
आता मग एक गोष्ट ऐकता काय, ब- या बालवाडीची झाली त्याची झाली, जर तुम्ही म्हणता की आम्हाला लिहून द्या.
हं. आता तो तो सर एक मिनिट, एक एक मिनिट ऐकून घे माया, पहिले म्हणणं काय आहे तर इतक्या दिवसापासून ते वाचनालय चालू आहे, अमुक चालू आहे, त्याला ते माहित आहे सरदारले की बहात्तर पासून चालू आहे, मग ते किती कधीपासून बंद आहे त्याला माहित नाही.
हा. हम्म. हा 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 हा. नाही मागे त्याचे दोन लावायला त्या मी मग स्वतः मग हाताने लावायला त्याचे दोन तयार करून मी लावेल आणि त्याच्या.
हे पहा, मी काय म्हणतो, मी तुमच्या काही नांदी लागत नाही पत्रकार लोकांच्या, तुम्ही तुमचं काम आहे बातम्या लावायचं.
हा नाही, जटी गलत दिसलं तटी बातम्या लावायचं काम आहे, जटी सत्य दिसलं तरी नाही बातम्या लावत कोणी.
माय का नाही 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 मग लावा ना, लावा ना. पण नाही नाही मी काय म्हणतो, मग ते मी काय म्हणतो, हे लावू राहिले की तुम्ही बातमी, तर मग ते वाचनाला किती दिवसांमध्ये बंद आहे याचा उल्लेख कोण नाही करू राहिले त्याच्यात?
हा, त्याचा उल्लेख करू ना मग. पहिले बी तर केलं तर गुजरी चौका पण तुम्ही ती बातमी पाहिली नाही का मग?
कधी कधी केला?
अरे दोन बातम्या लावायला तुम्ही त्याच चॅनलले त्याच्याच खाली जाऊन पण सगळ्या बातम्यामध्ये व्हिडिओ दिसतात, ते काही लॉक करेल नाही ते चॅनल.
नाही बरं ठीक आहे.
तुम्ही एकदा ते पहा आणि त्यात जर काही गलत असेल तर तुम्ही डबल मला सांगा की बाई तुम्ही हे गलत छापलं.
आता एक काम करतो ना, तुम्ही बातम्या लावा, मी त्याला आता याच्यानंतर तिथले घाणच नाही उचलत मी ते वाचनालयातले.
घाण कितीदार उचलले माझ्यातून ते सांगा मला, वर्षातून कितीदार उचलले ते सांगा मला. तरी ग्रामपंचायतमध्ये आले हे बाकीचे की घाण उचला तर ग्रामसेवक तुम्ही सगळे काय म्हणता की बाई एखादी लेखी अर्जी आणून दे तर आम्ही एवढं साफसफाई करू, बरोबर आहे?
अरे अरे वरच्या नाही, मी म्हणतो तिसऱ्या. नाही नाही काय काही नाही, तुम्ही नाही लेखी अर्ज येऊ द्या, काही द्या.
आबा आता कोणताच नाही असं की ग्रामपंचायत तुम्ही लेखी देसान तास गावाची साफसफाई करसान, तुम्ही लेखी देसान तास लोकांच्या नाल्या काढसान, असं काही आहे काय?
नाही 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 करतच नाही ना मी. अरे मी काय म्हणतो, करतच नाही आता ते तिथलं उचलतच नाही मी.
मग कोणत्या जी आर मध्ये तसं मला दाखवा ना तुम्ही,
नाही नाही उचलतच नाही ते, तुम्ही बातम्या लावा. आम्ही नाही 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 उचल,
कारण जटी गंदागिरी जटी काय हे दिशीन, जे खोटी गोष्ट दिशीन तटी तर लाव लावणंच पडते ना बातम्या.
मी काय म्हणतो लावा ना बातम्या, पण मग एकतर्फी नका लावू ना.
अरे एकतर्फी तर पहिली माहिती त्याच्या दिला आहे ना, तुम्ही पहिली बातमी पाहून नाही राहिले ना.
हा, टाक बरं मला ते बातमी कोणती आहे आता.
तुम्ही एक काम करा, लेखणीशास्त्र न्यूज म्हणून जा आणि त्याच्या खाली जा आणि एक विदर्भ स्वदेशी म्हणून जा, त्याच्यामध्ये बी लावलेली ते बातमी मी पहा एकदा.
ते नका, मी मला एवढं म- म- मला मला एवढं मला एवढं समजत नाही बाई, मी त्यात अन- अनपढ आहे याच्यात. ते ते बातमी मला टाक तू.
बरं बरं तुम्ही एक काम करा मग, सरदार भाऊले फोन करा आणि त्याला म्हणा बातमी टाक मंगळी तुम्ही उमाच्या नावाची लावाल तिथे, त्याच्यामध्ये मी सगळी माहिती दिला त्याले.
हा, तो सरदार गेला चुल्यात, तो सरदार गेला चुल्यात, मला काही घेणं नाही. हा, आता तुम्ही बातम्या लावा, मी ते उचलत नाही घाण तिथली. लावा बातम्या किती लावतो.
हे बाबा तरी गंदगी आहे तरी तर ग्रामपंचायतला साफ करणंच पडेल,
नाही नाही, मी उचल मी उचलत नाही तिथले घाण.
बरोबर आहे.
करा तुम्ही, हा करा करा.
मग आता हो अशी जर गोष्ट असेल तर मग ते साफ केल्याशिवाय आम्ही बी राहणार नाही.
हा हा हा, मग करा करा, तुम्ही तुमच्या हिशोबाने करा, मी माझ्या हिशोबाने करतो.
हा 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 कारण तो तुम्हाला माहिती आहे पत्रकार कोण बातम्या टाक्यासाठी आणि लिहायसाठी काही कोण रोखू नाही शकत.
हा हा. अरे मग टा- मी तुम्ही मी सगळ्यात पहिले तुला काय बोललो की तुम्ही बातम्या टाकल्याच पाहिजे, पण एकतर्फी बातम्या नाही टाकल्या पाहिजे.
हा हा तुम्ही असं म्हणा की बाई हे असत्य आहे, हे बातमी लावतो ना, बातमी सत्य असल्यावर त्या पत्रकाराला कोणाचाच रोख्याचा अधिकार नाही.
अरे नाही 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 नाही, मी बा- अरे मी काय म्हणतो, बातम्या लावण्याच्या बाबतीत आपलं काहीच म्हणणं नाही, तुम्ही बातम्या लावल्याच पाहिजे. आमच्या डोक्यात प्रकाश पडते.
तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही पत्रकार असून आम्हाला सांगा की बेटा अडेडी तुम्ही गलत टाकलं बाई, हा शब्द गलत झाला, आम्ही स्वतः जिम्मेदारी घ्यायला तयार आहे.
बा- नाही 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 मी ऐकून पहिले ऐकून घे. बातम्या लावायच्या बाबतीत मी पहिल्यांदाच म्हटलं, बातम्या लावायच्या बाबतीत माझी काही नाराजी नाही, बातम्या लावल्याच पाहिजे. पण बातम्या नाही नाही ऐकून तर पहिले पहिले माय ऐकून घे ना, पहिले माय ऐकून घे, पहिले माय ऐकून घे, नंतर बोल.
अरे उलट बातमी लावली तर तुमच्या निदर्शनात आणून देऊ राहिलो आम्ही, तुम्ही म्हणायला पाहिजे की बाई मी स्वच्छता करतो.
मी काय म्हणतो, बातम्या लावल्याच पाहिजे, शंभर टक्के लावल्या पाहिजे.
हम्म हा हा
पत्रकारांना आमचे कान वळलेच पाहिजे, त्यावेळेस आमचं आम्हाला शहाणपण येते, बरोबर आहे. पण पत्रकारांना दोन्ही साईड घेऊन चालायला पाहिजे, असं माझं म्हणणं आहे वैयक्तिक.
तुम्ही दोन्ही म्हणता त्यात चारी बी सायडा गेलाय मग मी ना त्या दोन अंगणवाडीच्या आणि हे दोन वाचनालयाच्या, मला माहित चार झाल्या लोक बातम्या, तरी त्याची साफसफाई होऊन नाही राहिली.
नाही नाही नाही,
मग त्याचा जिम्मेदार कोण?
ठीक आहे.
ग्रामपंचायत त्याची जिम्मेदार मग,
हा हा ठीक आहे ठीक आहे, मग लावा बातमी.
बरोबर आहे.
हा लावा बातमी मग तुम्ही बातम्या नाही नाही, अ- अ- अजिबात करतो आम्ही.
हा आणि ते साफसफाई तुम्हाला करावंच लागेल, ते ग्रामपंचायतचं कर्तव्य आहे. हा कारण सगळ्या जी आर मध्ये असं लिहिलेलं नाही की नाल्या काढू नका जागोजागी गंदगी टाका, असं काही आहे काय?
हा हा, आम्हाला आम्हाला माहित आहे जी आर काय आहे, आम्हाला माहित आहे जी आर काय आहे.
तुम्हाला माहित असेल तुम्ही गंदगी होऊनच दिली ना गावामध्ये.
हा आता मग ठीक आहे ना, मग तू लाव ना बातम्या, तू बातम्या लाव, मी उचलत नाही ते.
बरं मी लावून दाखवतो आणि तुम्ही उचलून नका दाखवू.
हा नाही, उचलतच नाही मी.
ठीक आहे मग.
हा हा ठीक आहे.